संगमनेर तालुक्यातील पिंपरणे येथील आदिवासी कुटुंबातील श्रावण जगन्नाथ पिंपळे यांचं कुटुंब अक्षरशः रस्त्यावर आलंय. तर कुटुंबाच्या मदतीसाठी दानशूरांकडून मदतीची अपेक्षा व्यक्त करण्यात येते. पिंपळे यांच्या छपराच्या घराला आग लागली. घरातील सर्व संसारोपयोगी वस्तू आणि जीवनावश्यक वस्तू यामध्ये जळून खाक झाल्या. श्रावण पिंपळे हे आपली पत्नी, मुलं, मुलगी आणि आई यांच्यासह या ठिकाणी राहत होते. तर लहान वयातच वडिलांचं निधन झाल्यामुळं कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी पिंपळे यांच्या आईवर होती. त्यानंतर श्रावण यांचं लग्न झालं आणि सर्व जबाबदारी श्रावणवर आली. उदरनिर्वाहासाठी दुसऱ्याच्या शेतामध्ये मोलमजुरी करून स्वतःचं पोट भरायचं आणि आलेला दिवस पुढे ढकलायचा हा नित्यक्रम या कुटुंबाचा सुरू होता. ही आग आटोक्यात आणण्यासाठी जमा झालेले ग्रामस्थ आगीपुढे हतबल झाले आणि पिंपळे कुटुंबीय यांनी सर्वस्व गमावलं.
मी सकाळी आठ आठ साडेआठ वाजता कामाला जात असतो नेहमी आणि कामाला जात असताना मुलांचं श उरकून देत असताना चहा पाणी वगैरे करीत होतो मी.
हं, हं,
चहा उकळीत असताना चहा तयार अस होत असताना मी बाहेर पाणी आणायला गेलो. पाणी आ आणायला गे गेलो आणि पाठीमागं नेमकं काय झालं त्याने सांगा जाळाने भडका घेतला आणि सपर पेटलं.
हं,
त्याच्यात माझे बरे नुकसान झालेली आहे.
हं,
मुलं पण जाळात सापडले होते, पण मी त्या जाळातून मुलं पण काढण्याचा प्रयत्न केला. मुलं आहेत, माझ्यावरती जाळ पण पडला, मला चटके पण बसलेले आणि बरे नुकसान झाले माहिती आहे.
हं. नुकसान नुकसान सांग थोडक्यात बोल.
आणि वाचवता आलं नाही.
आणि मुलांचं जे शाळेचं होतं ते पाठ्यपुस्तकं ते पण जळून गेलेले आहेत आणि कपडे पण जळाले.
हं,
उन्हात तान्हात सर्व गोळा केला करायला जात होतो, तो सर्व पण जळून गेला. तांदूळ सर्व गोळा केला होता, त्याचे दाणे दाणे तयार करून ग घरात साचून ठेवले होते, ते दाणे पण जळाले आणि तांदूळ होते, तांदूळ पण जळून गेले.
हं, हं.
मुलांचं सगळं जळून गेलेलं आहे. सोय नाही राहिली आता, माझं सार सगळं जळून गेलेलं आहे. तर याच्यावर.
संसारोपयोगी साहित्य, मतदान कार्ड, बँक पासबुक, कुपन हे सर्व या आगीनं गिळंकृत केलं. तर वारा असल्यामुळं ही आग आटोक्यात आली नाही. तर सकाळी गावचे कामगार तलाठी यांना ही माहिती मिळताच त्यांनी राजेश गुंजाळ, काका गोसावी यांना सांगून घटनास्थळी जाऊन पाहणी केली आणि त्यानंतर रितसर पंचनामा केला. गावच्या सरपंच इंद्रायणी वाघचौरे, उपसरपंच अजित देशमुख, ग्रामपंचायत सदस्य संजय बागुल, संतोष वाघचौरे, भागवत ठोंबरे, मंजाबापू साळवे, पोलीस पाटील विनोद साळवे, सामाजिक कार्यकर्ते, ग्रामस्थ यांनी पिंपळे कुटुंबियांचं सांत्वन करून घर उभारणीसाठी मदतीचं आश्वासन दिलं. तर दानशूरांनी चौऱ्याहत्तर चौदा नव्याण्णव एक्क्याण्णव डबल झिरो या क्रमांकावर संपर्क साधावा असंही आवाहन करण्यात आलंय.
Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.